ॲक्च्युली आता आम्ही गणपती विसर्जन करून आलोत आणि मला खूप सॅड आहे की गणपती विसर्जन झालेलं आहे आमचं.
थांब थांब थांब, हां बोल आता.
खूप छान असते.
हां.
ही आमची गावाकडची पर परंपरा आहे आणि खूप इथे चांगला असते पद्धत आमच्या गणपतीची.
Big boss winner.
Ganpati Visarjan झाला आहे. आमचा बाबा समुद्रात गेलेला आहे. सो सॅड आहे.
बापा विसर्जन करून जात आहोत घरी. Tata bye bye.
हा
एक फोटो आहे तो रिपीट करायचा आहे, त्याच्यात किती डिफरन्स आहे तू बघ.
कसला
दादरमध्ये आता आम्ही गणपतीच्या दर्शनासाठी आलेलो आहोत. आज मंदानीचा दिवस आहे. गणपती बोललो की दादरमध्ये उत्साह हा आलाच. कायम लोकांच्या मनामध्ये गणपतीची आतुरता ही वर्षानुवर्ष जशी होती तशी आजही आहे.
ॲडव्हान्स परत दे. हा
आता हा आमचा दादरगावचा गणपती अनंत चतुर्दशीच्या दिवशी विसर्जनासाठी सज्ज झालेला आहे. बारा दिवसाचा हा गणपती होता आमचा आणि आता आम्ही विसर्जनासाठी दादरगावाच्या खाडीवरती जात आहोत. दादरगावमध्ये विसर्जन असो आता गणपतीचं आगमन असो, कायम हा उत्साह बघायला मिळेल तुम्हाला. हा आमचा कल्पेशभाई बिग बॉस विनरचा खूप मोठा फॅन आहे. त्याचं नाव जरी ऐकला तरी त्याला खूप बरं वाटतं आहे आणि त्याचे एक एक पोज तो देत आहे आज आपल्याला बघायला मिळतील. चला आता आपण हापशेर आळीतून पुढं जात आहोत आणि दादर गावाची परंपरा ही लोक वर्षानुवर्ष कायम जपत आलेली आहेत. किती अडचणी येवो, किती काही असो, दादरगाव हा कायम सण साजरे करत असतो. दीड दिवसाच्या आणि पाच दिवसाच्या गणपतींचं विसर्जन आधीच झालेलं आहे आणि हा आता अनंत चतुर्थीचा दिवस आहे आणि या दिवसाचा विसर्जनासाठी काही लोक सज्ज झालेले आहेत. खूप कमी गणपती आहेत एकेका आळीमधून. आमच्या आळीमधून तर चार पाच गणपतींचं विसर्जन आज पार पडणार आहे. लहान थोरांपासून प्रत्येकाला आवडीचा सण म्हणजे गणपती उत्सव आणि आता आपण या गणपती उत्सवाचं जेव्हा विसर्जन करायला जातो तेव्हा प्रत्येकाच्या मनामध्ये कायम खंत आणि दुःख असतंच. हा समीर भाईंसांचा गणपती, पहिले यांचा एकवीस दिवसाचा गणपती असायचा.
आणि त्या समोरच आता आपल्याला दादरगावचे उपसरपंच होऊन गेलेले मंगल पाटील आता येताना दिसत आहेत आणि त्यांना थांबून आपण त्यांच्याकडून दोन शब्द बोलून घेऊया गणेशोत्सवाबद्दल. आणि मंगलभाई यांनी ही ओळख कायम जपली. मंगलभाई म्हणजे अडीअडचणीच्या टायमाला हाकेला धावणारा माणूस. मंगलभाई म्हणजे कायम हसरा चेहरा आणि हसरा व्यक्तिमत्व, गावाच्या कल्याणासाठी कायम सदैव तत्पर.
माग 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 घेतस थांबा ते मला मग डबल घे.
हां, थांब थांब थांब. हां, बोल आता.
खूप छान असते.
हां.
ही आमची गावाकडची प परंपरा आहे आणि खूप इथे चांगला असते पद्धत आमच्या गणपतीची. Ganpati Bappa Morya.
गाव हा एकोणीसशे एकोणनव्वदच्या पुरामध्ये आपलं अस्तित्व हरवून बसला होता. शेती अजिबात नव्हती. कित्येक घाटांवरची लोकं शेती बुडाल्याने आत्महत्या करतात, पण गावातला एकाही तरुणाने, एकाही शेतकऱ्याने कधी आत्महत्या केली नाही. आजही गाव डौलाने उभा आहे तसाच्या तसा. गावात आजही एकही शेतीचा कण पिकत नाही, पण गावातला तरुण इतका स्वावलंबी आहे की तो आजही डौलाने, आजही रुबाबात जगत आहे. आता आम्ही इथं दादर खाडीच्या दिशेने जात आहोत आणि दादर खाडी जवळच आलेली आहे. हा आमचा गणेशभाई. आणि आता दादर खाडी या इथं खूप सारे गणपती एकाच दिवशी विसर्जनासाठी येत असतात. पाच दिवसाचे गणपतीसुद्धा इथं विसर्जन झालेले आहेत, दीड दिवसाचे गणपती विसर्जन झालेले आहेत. आमचा हा गणेश हे चेतन केतन इथं आता गणपती विसर्जनासाठी आलेले आहेत. आणि गणेशभाईला एकच प्रश्न विचारतोय की भाई, समोरचा माणूस तुझ्याशी सिरियस बोलत असेल तर तू काय करतोस? आणि इथं बिग बॉस विनर आपल्याला पुन्हा एकदा दिसत आहे, एक अलगच पर्सनॅलिटी.
दादर गावाचा दरारा आणि दादर गावाची ओळख ही कायम वर्षानुवर्ष लोकांच्या मनामध्ये आहे. कारण की आम्ही पेणमध्ये राहतो आणि आम्हाला पेणच्या पलीकडची जी गावं आहेत तेव्हा तिथं दादर गावाचं जेव्हा नाव निघतो तेव्हा काय तो दरारा आहे, काय ओळख आहे ते आम्हाला सहज जाणून येते. आणि हा गाव एक अनोखा आणि अद्भुत आहे. गावामध्ये कमीत कमी सात हजारची वोटिंग आहे, जी इतर गावांमध्ये एवढी लोकसंख्याही नसेल. आता इथं आपण खाडीवर आलेलो आहोत आणि खाडीला ओटी लागलेली आहे आणि ओटीच्या टायमाला तुम्हाला गणपती तुम्ही पायाने सुद्धा जाऊन बुडू शकता अशी इथपर्यंत ओटी असते. इथं दुसऱ्या आळीतील लोकंसुद्धा येतात आणि सगळ्या आळींमधले लोकं एकाच ठिकाणी इथं आता एकाच खाडीवरती एकाच ठिकाणी जमा होतात आणि विसर्जन करून जातात. पहिले हापशीर आळीसाठी जी वेगळी जागा होती, ती बाहेरला स्मशानाच्या साईडला विसर्जनासाठी जात होते त्यावेळी, पण आता गावाच्या पुलाच्या इथंच सगळी तरीवरतीच येऊन जातात सगळी लोकं. एक अद्भुत असा अनुभव आपल्याला बघायला मिळेल. सण बोलले की सगळी लोकं जेव्हा एकत्र येतात. दादर गावातील आपल्या लोकांना एकच सांगायचं आहे की तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जे सबस्क्रायबर असतील त्यांना गावामध्ये नक्की मी काहीतरी देऊन जाईन. इथं आता सगळे देव गणपती जमा झालेले आहेत आणि आता जमा झाल्यानंतर इथं आता आरतीला सुरुवात होऊन जाईल. आणि आता गणपतीच्या या वातावरणामध्ये आपण बाप्पाला निरोप देणार आहोत काही वेळानंतर. आणि सुंदर असं हा वातावरण तयार झालेलं आहे इथं. मनोभावी प्र प्रत्येकाच्या मनात एकच आता आशा राहिलेली आहे की पुढच्या वर्षी बाप्पांनी लवकर यावे आणि आपल्याला दर्शन द्यावे. गाव दादरपासून वशेनीपर्यंत, ते वशेनीपासून हमरापूरपर्यंतचा जो पट्टा आहे तो गणपतींच्या कारखान्यासाठी कायम प्रसिद्ध आहे. आणि इथं आपण गणपतीच्या माहेरघरामध्ये आपण राहतोय आणि गणपतीचा सण साजरा करतोय हे आपल्यासाठी कायम भाग्य आहे. तर आता इथं विसर्जनाची तयारी सुरू झाली आणि विसर्जनासाठी आता आम्ही इथं गेलेलो आहोत. आता खूप सारे गणपती एकत्र विसर्जनासाठी सज्ज झालेले आहेत आणि आता आम्ही आमचा गणपतीसुद्धा घेऊन जाणार आहोत विसर्जनासाठी. गा दादर गावाची एक खासियत म्हणजे अशी की गावातली बारीक बारीक पोरंसुद्धा आरामात पोहू शकतात अशा खाड्यांमध्ये, पण शहरांमधले मोठी माणसंसुद्धा अशा खाड्यांमध्ये उतरताना भीती वाटून जाईल, भले ओटीचा पाणी की नाही असो, पण सहजासहजी उतरणार नाही. आणि त्यात आपण गणपतीच्या विसर्जनासाठी आपला देव खाली घेऊन चाललेलो आहोत.
इथं आता आपल्याला आपल्या बाप्पाचा निरोप देण्यासाठी आता आपण दोन तीन माणसं बोलूया जे पाण्यामध्ये ऑलरेडी आहेत आणि त्यांना सांगू की तुम्ही आमच्या गणपती बाप्पाला विसर्जनासाठी न्या. आणि आता इथं आमचा भाई, मोठा भाईच विसर्जनासाठी सज्ज झालेला आहे आणि कल्पेशसुद्धा त्याला मदत करणार आहे. अशा पद्धतीने आम्ही आमच्या बाप्पाला निरोप देत आहोत आणि खूपच मनामध्ये एकच आशा ठेवतोय की पुढच्या वर्षी आमच्या बाप्पाने लवकर यावे आणि आम्हाला पुन्हा एकदा दर्शन द्यावे. तर आमचा हा बारा दिवसाचा गणपती होता, त्याचा आनंद चतुर्थीला आम्ही विसर्जन करत आहोत. आणि इथं तुम्ही कल्पेशला बघू शकता, कल्पेशसुद्धा विसर्जनाला मदत करण्यासाठी पोहत पोहत जात आहे, आरामात पोहत जातोय तो आणि सुंदर अशी पोहण्याची कौशल्य त्याला प्राप्त झालेलं आहे. दर्याला प्रचंड जेव्हा जोर असतो की भरती असते तेव्हा खूप सारं पाणी वरती येतो, पण आता ओटीचा टाईम आहे
ही समुंदराची लाटा ह्यो गाणी पाठ.
हम्म
आणि या ओटीच्या टायमाला पाण्यात पोहून जाण्याऐवजी चालतही गेला माणूस तरी चालून जातो.
हम्म एक झाला, पुढच्या वर्षीला होईल. ठीक आहे. थांब, विसर्जन होईल मग मग भाई नाही जाता एवढा आला असता मला काय ते जा ने जा ना. ते घे भाई, ते घे. झुमकाला गेला सोडलास झुमक, तर विसर्जन होईल.
आता आम्हाला भाईला हाक मारायला लागत आहे की आता एवढ्या अंतर भरपूर झालेलं आहे, मधीतच गेलेले आहेत ते.
अरे बुडवा तिथं आता काय त्या साईडला चालू मेराला.
आता
सांगते काय बस झाला.
भाई बस बस टाकू
अरे ब्लॉग बिग बनव. Ganpati Visarjan झालाय. आमचा बाबा समुद्रात गेलेला आहे. सो आम्ही सो सॅड आहे, सॅड आहे माझा पप्पा गेला.
का या वर्षीची.
हो, पुढच्या वर्षी येणार आहे ना, चौदा सप्टेंबर दोन हजार टू थाउजंड ट्वेंटी सिक्स.
हम्म ओके.
इथला तुम्ही आता फोटोशूट बघू शकता, ही आमच्या घरातली माणसं आहेत आणि गणेश भाई इथं हातवारे करताना फोटोशूटमध्ये आणि इथं पिंकीला फणा दाखवताना.
विसर्जन करून जात आहोत घरी.
<laughs>
Tata bye bye.
तर आता पुढच्या वर्षी गणपतीचं आगमन होईल तेव्हा इथं सगळी माणसं पुन्हा एकदा हजर राहतील.
पाठीमागे हात पण आला होते.
आणि आता आपण गणपती बाप्पाला निरोप देऊन पुढच्या दिशेने जात आहोत. आणि आता गणपतीचं दर्शन घेतल्यानंतर कल्पेशला सुद्धा बोलवण्यात येत आहे, कारण की कल्पेश अजून पण विसर्जनामध्ये मग्न होता. आणि आता मनूचा थोडा फोटोशूट इथं करण्यात येईल, कारण की तिची भरपूर इच्छा होती की फोटोशूटची. आणि आपण एक ट्राय करूया फोटोशूटचा.
घे.
आपल्याला काही एवढं जास्त जमत नाही, पण एक प्रयत्न छोटा मोठा. आपण या व्हिडिओमार्फत, या फोटोंमार्फत आपण एकच सांगू इच्छितो की जेव्हा आपण काही वर्षांनी हे फोटो बघू, हे व्हिडिओ बघू, तेव्हा आपल्याला एक आठवण राहील की आपण त्या काळामध्ये या आठवणींना कायम उजाळा मिळून जाईल. कारण की आपण कितीही प्रयत्न केले, कितीही कार्य केले तरी पण आपल्या मोबाईलमध्ये आपण जेव्हा डाटा बघायला जाऊ हा, तेव्हा काही वर्षांनी आपला मोबाईल चेंज झालेला असतो, या सगळ्या आठवणी गायब झालेल्या असतात. पण आपण यूट्यूबमध्ये जर आपण व्हिडिओ टाकत राहिलो तर कायम या आठवणी वर्षानुवर्ष तशाच राहून जातात.
खतरनाक आला असेल ह्यो. हा तीन.
आणि म्हणूनच आमचा हा प्रयत्न असतो की अशा प्रकारे काही आठवणी जतन करून ठेवाव्या, सेव्ह करून ठेवाव्या.
ॲक्च्युली आता आम्ही गणपती विसर्जन करून आलोत आणि मला खूप सॅड आहे की गणपती विसर्जन झालेला आहे आमचा, बट गणपती बाप्पाला एवढंच बोलले की पुढच्या वर्षी लवकर या. आम्ही घरी जाऊन फुगा फोडणार आहोत, है ना?
हा फुगा तुम्हाला कुठे भेटलाय?
ए!
हा फुगा तुम्हाला
फुगा आम्हाला गणपती बाप्पाच्या आम्ही डेकोरेशन मधून भेटलाय, आम्ही घेतलाय तो, आम्हाला पाहिजे होता. Bye bye bye.
म्हणू पुढच्या वर्षी गणपतीना आपण जेव्हा येऊ तेव्हा डेकोरेशन.